D M E R म्हणजेच पाहू शकता यामध्ये संचालनालय वैद्यकीय शिक्षण आणि संशोधन मुंबई यांच्या अंतर्गत गट क संवर्गातील जी तांत्रिक आणि अतांत्रिक पदासाठीची सरळ सेवा भरती प्रक्रिया आहे, या भरती प्रक्रियेचं परीक्षेचं हॉल तिकीट प्रवेशपत्र उपलब्ध झालं आहे. परीक्षेच्या तारखा हे या अगोदरच जाहीर करण्यात आल्या होत्या. या महिन्यामध्ये परीक्षेच्या तारखा पाहू शकता बारा सप्टेंबरपासून ही परीक्षा सुरू होत आहे. तर यासाठीचं परीक्षेचं हॉल तिकीट आजपासून डाउनलोड करण्यासाठी उपलब्ध आहे. तर कशा पद्धतीने डाउनलोड करायचं आहे या संदर्भात माहिती पाहूयात. या पद्धतीने पाहू शकता ही जी लिंक आहे वैद्यकीय शिक्षण आणि संशोधन संचालनालय मुंबई D M E R अंतर्गत ही उपलब्ध करून देण्यात आली आहे. या अगोदर तुम्ही जाहिरात चेक केली असेल तर या ठिकाणी पाहू शकता तुमचा I D आणि पासवर्ड, त्याचबरोबर तुमचा कॅप्चा कोड फिल आउट करून तुमचं परीक्षेचं हॉल तिकीट जे आहे, परीक्षेचं प्रवेशपत्र हे डाउनलोड केलं जाऊ शकतं. या ठिकाणी पाहू शकता तब्बल एक हजार अठ्ठावन्न जागांसाठीची ही पदभरती प्रक्रिया असून यासाठी परीक्षेचं हॉल तिकीट आता उपलब्ध झालं आहे. ज्या उमेदवारांनी अर्ज केले आहेत ते त्यांचं हॉल तिकीट या लिंकवरून डाउनलोड करू शकतात. तर अशा पद्धतीने D M E R अंतर्गत ही एक हजार अठ्ठावन्न जागांसाठीची गट क आणि गट ड संवर्गातील जी सरळ सेवा मेगा भरती प्रक्रिया आहे, या भरती प्रक्रियेसाठी एक हजार अठ्ठावन्न जागांसाठीचं उमेदवारांचं हॉल तिकीट उपलब्ध झालं आहे. यामध्ये पाहू शकता उमेदवाराचा परीक्षेचा जो ठिकाण आहे, परीक्षेचं ठिकाण उमेदवाराचा, त्याचबरोबर पर परीक्षेची वेळापत्रक जे आहे, परीक्षेचं तारीख, परीक्षेची वेळ याबद्दलची माहिती त्यामध्ये उपलब्ध असणार आहे, ते चेक केली जाऊ शकते. या पदभरती संदर्भातल्या पुढच्या सगळ्या अत्यंत महत्त्वाच्या अपडेट प्राप्त करण्यासाठीच नोकर भारतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.